मोर्शी बसस्टँड परिसरात चोऱ्या करणाऱ्या महिलांचे त्रिकूट पोलिसांनी पकडले. मोर्शी पोलिसांनी ST डेपोमध्ये चोऱ्या करणारी टोळी जेरबंद केली आहे. छाया प्रमोद देऊळकर, राहणार महावीर कॉलनी, अमरावती या मोर्शीवरून अमरावती बसमध्ये चढत असताना त्यांच्या गळ्यातील 4.5 ग्रॅम सोन्याची मणी असलेले पोत कोणीतरी अज्ञात इसमाने चोरी केल्याची तक्रार दिली. मोर्शी पोलिसांनी शिताफीने चोरी करणाऱ्या टोळीचा शोध घेऊन 2 तासात त्यांना अटक करून त्यांच्या ताब्यातून फिर्यादीची चोरी गेलेले सोन्याचे मंगळसूत्र जप्त केले. पोलीस सूत्रांच्या मिळालेल्या माहितीनुसार छाया प्रमोद देऊळकर ह्या मोर्शी येथे कामानिमित्त आल्या असता त्यांचे काम करून ते अमरावती येथे जाण्याकरिता मोर्शी अमरावती बसमध्ये चढत असताना कोणीतरी अज्ञात चोरट्याने तिच्या गळ्यातील सोन्याची पोत चोरी केली. हे फिर्यादीच्या लक्षात येताच फिर्यादीने मोर्शी पोलिसांकडे धाव घेतली असता पोलिसांनी संशयित 3 महिलांना ताब्यात घेतले. त्यामध्ये आरोपी संगीता जयसिंग रोकडे वय 45, ममता उर्फ शिल्पा रोहित सौदागर वय 35, सरला दौलत रोकडे वय 65 वर्ष, तिन्ही राहणार अशोकनगर, बोरगाव रोड, वर्धा तालुका, जिल्हा वर्धा यांना पोलिसांनी ताब्यात घेऊन त्यांची महिला पोलीस अंमलदार व महिला पंचासक्षम अंगझडती घेतली असता त्यांच्या ताब्यातून फिर्यादी यांच्या गळ्यातील सोन्याची पोत किंमत अंदाजे 36,000 रुपये जप्त केली. नमूद तिन्ही महिलाविरुद्ध पोलीस स्टेशन मोर्शी येथे अपराध क्रमांक 291 कलम 305 ब क 35 BNS प्रमाणे गुन्हा दाखल करून महिला आरोपींना अटक करण्यात आली आहे. सदरची कारवाई विशाल आनंद पोलीस अधीक्षक अमरावती ग्रामीण, अप्पर पोलीस अधीक्षक पंकज कुमावत, अमरावती ग्रामीण पोलीस उपविभागीय अधिकारी संतोष खांडेकर यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक अमोल बुरकुल, पोलीस अंमलदार संतुलाल उईके, राजेंद्र तुंबडे, छत्रपती करपते, स्वप्नील बायस्कर यांनी केली असून पुढील तपास महिला पोलीस हवालदार विद्या कावरे करीत आहे. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.